गौतमीला बघू आपण. गौतमी
इथून आहे, इथून आहे ना.
पाहिलं शूट कसं चाललंय तुम्हा?
यू काय म्हणते पब्लिक, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर टायटल समजा तुम्ही पाहिला असणार आहे. तर आज आपण चाललोय गौतमीचा विषय कडक आहे या गाण्याची शूटिंग आहे. तर गौतमी पाटील आणि तिचे पूर्ण टीम वगैरे सर्व काही असणार आहेत. तर व्लॉग फक्त कंटिन्यू करा शेवटपर्यंत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊ शूटिंग. तरी ओके, सगळं क्लिअर मध्ये. हिरोईन हिरोईन आली, हिरोईन, छत्री बित्री सगळं.
वेट कर. तुम्ही सगळे ते घ्या, ब्लॉग घ्या ते सगळं शूटच्या वेळेस.
चला या लवकर, उतर खाली
अरे देवा रे देवा, ए ते नको घालू आता, काहीच घालू नको. तू फक्त उतर गाडीत, मी सांगतो तुला काय करायचं ते. लवकर चल.
उतर, पाऊस येतोय लय.
आता किती एनर्जी लावायला लागली किती प्रश्न पाहिजेत मला. इकडे इकडे चल, इकडे इकडे.
इथं छत्री गुंतून बसली बाबा हो, आता काय करू?
मॅडम तुम्ही थांबा इथं.
मेकअप वगैरे चाललाय आता.
एक मिनिट, मी आलोच, एकच मिनिट.
चला आवरालो, फायनली सेटवर आलोय. आता शूट वगैरे लागून. तर गौतमीला बघू आपण, गौतमी कुठे आहे? कसं वाटतंय गौतमीला भेटायचं आज?
भारी वाटते, पण हाल तर लय. येऊशी वाटत नव्हतं, पण देवाच्या कृपेने देवाने आणले, देवाने आणले इथपर्यंत.
थंडी थंडी वाजायला लागली माझी, मला थंडी थंडी वाजायला लागलेली आहे. चला बघू आपण शूट कसं चाललाय. बोला.
पाहिलं शूट कसं चाललंय तुम्हा?
हम्म, एक प्रॉब्लेम झालाय, चार्जिंग उतरले साऊंडचे आणि आमच्या मॅडम तशाच उभ्या आहेत तिकडे.
तर फायनली भावांनो, तो शूटिंग वगैरे चालू आहे, गाणं शूट चालू आहे अजून. मॅडम रेडी झाल्यात गौतमी पाटील सोबत डान्स करण्यासाठी. चक्क ब्लॉग हा कधी येईल माहिती का तुम्हाला? ज्यावेळेस गाणं अपलोड होईल ना त्यावेळेस हा ब्लॉग येईल, त्याच वेळेस तुम्हाला समजेल गाणं कसं शूट झालंय काय नाही. तर ब्लॉग फक्त कंटिन्यू करत राहा. आपण गौतमीला भेटू, म्हणजे हाय समोरच आहे गौतमी, पण शूट वगैरे चालू आहे त्यामुळे जास्त काय डिस्टर्ब करता येत नाही कोणाला. ओके, ब्लॉग फक्त कंटिन्यू करा. फायनली भावानं दोन तासानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर फायनली सीन लागलाय आणि इथं शूट वगैरे चालू आहे. मस्त बाउन्सर वगैरे कडाला उभा आहे आणि सरांचं पण शूट चालू आहे. मस्त असं गाणं आहे आणि इथनं गाण्याचे शूट चालू होतं. गौतमी ही बघा कशी सगळे रिहर्सल वगैरे चालू आहे इथं मस्तपैकी. आणि शुभम सर स्टेप वगैरे सांगतात त्यांना आता कसं स्टेप वगैरे काय करायचं आहे ते. तर बघत राहा, व्लॉग कंटिन्यू करत राहा, कसं गाणं शूट होतंय कसं नाही तुम्हाला पण कळेल. जर चॅनल कोण नवीन असेल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला गाणं स्टार्ट होतं शूटिंगसाठी.
ही आली पाहिजे, कोण ते आली पाहिजे.
नाहीतर एक काम करतो, इथून आहे, इथून आहे ना, इथून असं बाहेर ये. काय वाटतं?
आता तिकडे झूम करायचं.
भारी वाटेल.
तिथून.
मी गौतमी पाटील. आमचं लवकरच एक सॉन्ग.
दोन मिनिटं जरा शांत.